Hi and hello friends, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही लावत आहोत आंब्याचे रोप. तर महाराष्ट्र शासनाने बऱ्याचशा योजना या पर्यावरण वाचवण्यासाठी किंवा लावण्यासाठी काढलेल्या आहेत. तर त्यातूनच एक योजना आता प्रत्येक शाळेमध्ये राबवण्यासाठी आईला समर्पित एक आंब्याचे झाड अशी योजना काढलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाने प्रत्येक शाळेतील एका मुलांना आईला समर्पित असे एक आंब्याचे झाड लावण्यास सांगितले आहे. तर मोहितला पण त्याच्या शाळेमध्ये सांगितलं आहे. तर आता आम्ही त्यांचे पालन करून एक आंब्याचे रोप आमच्या शेजारी लावलेले आहे. तर आंब्याचे रोप लावून प्रत्येक मुलाने फोटो काढून हे आपल्या वर्ग शिक्षकाकडे द्यायचे आणि सर्टिफिकेट घेऊन सरांना फोटो पाठवायचा त्याचा. तर हे असे आम्ही आंब्याचे रोप लावलेले आहे. तर तुम्हाला माझा आजचा वृक्षारोपणचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच आमच्या चॅनलला सपोर्ट करा आणि पुढचे व्हिडिओ नक्की बघत राहा. आणि प्रत्येक आईला समर्पित एक असे आंब्याचे झाड तुम्ही पण लावा आणि चॅनलला लाईक करा. धन्यवाद.